स्टार प्रवाहवरील muramba या मालिकेत एक नवीन ट्विस्ट आलाय. आपण पाहतोय की मालिकेत रमा आणि माही या दोघी एकसारख्या दिसतात. या दोघींचं सत्य घरातील कुणाला माहीत नसतं. अक्षयला देखील याबद्दल काहीच माहीत नसतं. रमा जेव्हा गायब झाली होती तेव्हा माही अक्षयसोबत रमा म्हणून राहिली होती. त्यामुळे आता माहीला अक्षय आवडू लागलाय. मालिकेत असे वेगवेगळे ट्विस्ट येत असताना आता घरच्यांसमोर माही आणि रमा या दोघींचं सत्य येणार आहे. मालिकेच्या नव्या प्रोमोनुसार माही आणि रमा एका ठिकाणी भेटतात. दोघींना गैरसमज होतो की त्यांनी एकमेकींना भेटायला बोलवलंय, पण हा सगळा देविकाचा प्लॅन असतो. ती आई आजीला घेऊन येते आणि रमा आणि माहीला दाखवते. या दोघींना पाहून आई आजी शॉक होते. आपल्याला आई आजीने पाहिले हे रमाच्या लक्षात येताच ती माहीला सावध करते आणि तिला पळून जायला सांगते. यानंतर आई आजी रमाला विचारते की तू नक्की कोण आहेस. त्यामुळे आता घरच्यांसमोर रमा आणि माहीचं सत्य आणण्याच्या डावात फक्त देविकाचाच हात होता की तिला माहीची साथ होती हे आपल्याला येणाऱ्या भागात कळेलच.
रमा, तू मला भेटायला बोलवलं, मला कळलं तू मला बोलवलंस.
ते बघा तुमचं सरप्राईज.
ही माही आहे आणि ही रमा. रमा म्हणजे रमा जिवंत आहे.
आई आजी इकडेच येतात.
माही थांब, माही थांब.
आई आजी, तुम्ही इथे काय करताय?
तू नक्की कोण आहे?
तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.